ठाणे लोहमार्ग पोलिसांनी महिलांचे मंगळसूत्र चोरणाऱ्या युवतीला अटक केली असून तिच्याकडून पोलिसांनी 13 गुन्हे उघडकीस आणले आहेत. 12 गुन्ह्यातील 8 तोळे दागिन्यांचा ऐवज सुद्धा पोलिसांनी हस्तगत केला आहे. महिला प्रवाशांच्या गळ्यातील दागिने चोरी करण्यासाठी ती रेल्वे स्थानकातील महिलांच्या मध्यभागातील डब्याची निवड करायची. चोरी करण्याच्या तिच्या याच पद्धतीने ती पोलिसांच्या जाळ्यात सापडली. अनेक दिवसांपासून ठाणे रेल्वे स्थानकात महिला प्रवाशांच्या डब्याजवळ महिलांचे मंगळसूत्र, सोनसाखळी चोरी होत असल्याच्या घटना वाढल्या होत्या. ठाणे लोहमार्ग पोलिसांसाठी या घटना डोकेदुखी ठरल्या होत्या. महिलांच्या सकाळी वाढू लागलेल्या वरिष्ठांनी या प्रकरणात लोहमार्ग पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक अर्चना दुसाने यांना या प्रकरणामध्ये छडा लावण्याचे निर्देश दिले. त्यानुसार दुसाने यांनी एक विशेष पथक तयार करून या गुन्ह्यावरती नजर ठेवण्याचे आदेश दिले. त्यानुसार पथकांनी ठाणे स्थानकावरती साध्या वेशातील पोलिसांमार्फत नजर ठेवली. फलाटांवरील CCTV तपासले, मात्र आरोपीचा ठावठिकाणा लागत नव्हता. 20 दिवसांपासून हे पथक आरोपीला पकडण्यासाठी पाळत ठेवून होतं. अर्चना दुसाने यांच्या चोरीच्या प्रकाराचा आणि घटनास्थळाचा अभ्यास केला असता हे प्रकार गर्दीच्या वेळी आणि महिलांच्या राखीव डब्यामध्ये चढताना किंवा उतरताना होत असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यानुसार त्यांनी पथकाला तसे निर्देश दिले असता पथकातील एका 26 वर्षीय तरुणीवरती संशय आला असता त्यांनी तिला ताब्यात घेतलं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अर्चना दुसाने यांच्यासमोर उभे केलं असता त्यांनी तिने चोरी केलेल्या सर्व घटना सांगितल्या. तिने दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी तिच्याकडून 77,240 मिलीग्रॅम वजनाच्या सोन्याचे दागिने हस्तगत केले आहेत. या दागिन्यांच्या बाजारभावानुसार एकूण किंमत 5,04,300 एवढी आहे. या कारवाईत गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश नावकार, पोलीस उपनिरीक्षक संजय मडव, पोलीस हवालदार दत्तात्रय राठोड यांसह इतर पोलिसांचा देखील याच्यामध्ये सहभाग होता.
गेल्या काही दिवसांपासून ठाणे रेल्वे स्थानक येथे चेन चोरी व मंगळसूत्र चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली. त्यावरून आमच्या वरिष्ठांनी सूचना दिल्या. सूचनांच्या अंमलबजावणीप्रमाणे ठाणे रेल्वे पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण अधिकारी आणि अंमलदार यांना सूचना देऊन आम्ही जागोजागी सापळे लावले. गुन्ह्यांचा अभ्यास करताना लक्षात आलं की फलाट क्रमांक 2 मिडल लेडीजच्या जी पोझिशन येते त्या महिलांच्या डब्यातच शिरताना, चढताना किंवा उतरताना चोरीच्या घटना होत आहेत. त्यावरून वारंवार सापळे लावले. त्यामध्ये एक संशयित महिला मिळून आली. तिला ताब्यात घेतल्यानंतर तिच्याकडे एका गुन्ह्यातला मुद्देमाल मिळून आला. तिच्याकडे अधिक चौकशी करता ती आणि तिचा मित्र, तिला ताब्यात घेतले. तिने एकूण 13 गुन्ह्यांची कबुली दिली असून 12 गुन्ह्यांमध्ये जवळपास 8 तोळे सोनं हे रिकवर केलं असून अजून काही गुन्ह्यांचे तिने कबुली दिली आहे. तिचा तपास चालू आहे. मुद्देमाल रिकवर करण्याचा तपास चालू आहे. नाही, हिचा रेकॉर्ड नाही आहे. गुन्हे करताना पकडले गेले नाही, त्यामुळे बरेचसे गुन्ह्यांची किंमत वाढलेली आहे. तरी तपास करतोय आणि आरोपीला 7 दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे. त्याप्रमाणे तपास करतोय.